वाशिममधील कारंजामध्ये अनेक शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड केली. या पिकावर आता किडीचा प्रादुर्भाव झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले. कीड नियंत्रणात आणण्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी मागणी करण्यात येते. अनेक शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड केलेली आहे. या पिकावर मात्र आता किडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले. कीड नियंत्रणात आणण्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी देखील मागणी या शेतकऱ्यांकडून आता केली जाते.
पाच सात दिवस झाले मी पराठी लावली, त्या पराठीत निघून त्याच्यावर वाणी पडलेल्या, त्या वाण्याच्यामुळे बाया लावून आम्ही येचत आहे आणि आम्हाला काही परवडत नाही त्या शेतीनी. आम्ही काय करायचं? आम्ही एक पाऊस आला म्हणून आमची पराठी निघून आली आणि त्याच्यामुळे ते वाणी आम्ही मजुराच्या हाताने वेचत. आता फवारे मारा तो कितीक मारा.
हिंगोलीमध्ये पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसलाय. पावसामुळे एक हजार पाचशे सत्याहत्तर हेक्टरवरच्या फळबागांचं नुकसान झालं. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी शासनाकडे अहवाल सादर केला आहे. पावसामुळे एक हजार पाचशे सत्याहत्तर हेक्टरवरील फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे. केळी पिकांचं देखील यामध्ये मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी शासनाकडे आता अहवाल देखील सादर केलेला आहे. लवकरात लवकर आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. पाहूयात पुढची बातमी. छत्रपती संभाजीनगरात शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी अधिकारी बांधावर जाऊन आढावा घेणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन दिवसांसाठी उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शंभर अधिकारी एक हजार शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. वाशिममधील बाजारात भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली. किरकोळ बाजारात कारल्याला शंभर ते एकशे वीस रुपये किलो दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. वाशिममधील बाजारात भाजीपाल्याच्या दरात वाढ झालेली आहे. किरकोळ बाजारात कारल्याला शंभर ते एकशे वीस रुपये किलोचा दर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील आता समाधान व्यक्त केलेलं आहे. वाशिममध्ये गेल्या आठवडाभरापासून पावसानं विश्रांती घेतली. त्यामुळे पन्नास टक्क्यांहून अधिक क्षेत्रावरील पेरण्या अद्यापही रखडल्यात. तर पेरणी केलेली पिकंही पावसाअभावी धोक्यात आली आहेत. त्यासाठी शेतकरी देखील आता पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पन्नास टक्क्यांहून अधिक क्षेत्रावरील पेरण्या अद्यापही रखडलेल्या आहेत. तर पेरणी केलेली पिकं देखील पावसाअभावी पावसाच्या अभावी धोक्यात आलेली आहेत. त्यासाठी शेतकरी आता पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.
Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
Zee चोवीस तास.